नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी समाधान कोरके तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, राज्य सरकारने नुकतीच घोषणा केलेली magel tyala saur krushi pump योजनेचा शुभारंभ गेल्या काही 2 ते 3 दिवसापूर्वी करण्यात आला. तर शेतकरी बंधूंनो, magel tyala solar pump योजनेचे अर्ज देखील येत्या काही 2 ते 4 दिवसामध्ये सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात पोर्टल देखील लॉन्च करण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, अर्ज करायचा म्हटलं की तुम्हाला सर्वप्रथम कागदपत्रांची आवश्यकता असते. आणि मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी नवनवीन कागदपत्रे काय लागणार आहेत, डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, कसे लागणार आहेत, याची संपूर्ण A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमचे नवनवीन अपडेट, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी या ठिकाणी मिळत राहतील. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून magel tyala saur krushi pump yojana देण्याचा निर्धार या ठिकाणी करण्यात आला आहे आणि या संदर्भात नवीन पोर्टल देखील लॉन्च करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, हे काम या ठिकाणी महावितरण कंपनीकडे देण्यात आलं असून महावितरणच्या ऑफिशियल वेबसाईटवरती या ठिकाणी पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी काही 2 ते 4 दिवसामध्ये हे अर्ज सुरू होईल, परंतु अद्याप देखील अर्ज सुरू झालेले नाही. परंतु मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे तुमच्याकडे या ठिकाणी 5 कागदपत्र असणं आवश्यक आहे. मित्रांनो, या 5 कागदपत्रामध्ये महत्त्वाचं म्हणजे पहिलं डॉक्युमेंट आहे, पहिलं कागदपत्र आहे ते म्हणजे आधार कार्ड. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आधार कार्ड असेल तरच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहात, कारण मित्रांनो आधारशिवाय व्हेरिफिकेशन होत नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, दुसरं डॉक्युमेंट आणि महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे सातबारा उतारा. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे दुसरं डॉक्युमेंट कागदपत्र जे आहे ते सातबारा उतारा या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कारण शेतकरी बंधूंनो, तुमचे जे विहिरीवरती या ठिकाणी सोलर पंप बसवायचा आहे ते सोलर पंप तुमच्या शेत जमिनीच्या अटीनुसार या ठिकाणी बसवण्यात येतो. तुमच्या सातबाऱ्यावरती जर जमीन या ठिकाणी 2.5 एकरपर्यंत असेल तर तुम्हाला 3 HPचा हा सोलर पंप देण्यात येतो. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर 2.5 एकरापेक्षा आणि 5 एकरापर्यंत जमीन असेल तर तुम्हाला 5 HPचा पंप देण्यात येतो. त्यानंतर तुम्हाला 5 ते 5 एकराच्या वरती जमीन असेल तर तुम्हाला 7.5 HPचा पंप देण्यात येतो. त्यामुळे मित्रांनो, तुमच्याकडे सातबारा असणं आवश्यक आहे आणि त्या सातबाऱ्यावरती तुमच्या पाण्याचा स्रोत विहीर असेल, शेततळ असेल किंवा बोरवेल असेल याचा उल्लेख असणं देखील, फेरफार असणं देखील महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, महत्त्वाचा आणि तिसरं डॉक्युमेंट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जर SC, ST किंवा OBC अंतर्गत येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे.
तर मित्रांनो, आधार कार्ड असेल, सातबारा असेल, जातीचं प्रमाणपत्र असेल आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे एक हमीपत्र तुम्हाला जोडायचं आहे. ते हमीपत्र तुम्ही अर्जासोबत या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. आणि शेतकरी बंधूंनो, शेवटचं आणि महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक, मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला OTP verification करता येणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे या ठिकाणी आधार कार्ड असेल, सातबारा असेल, जातीचं प्रमाणपत्र आणि हमीपत्र आणि महत्त्वाचं म्हणजे मोबाईल नंबर असे 5 डॉक्युमेंट तुम्हाला रेडी ठेवायचे, तरच तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो, ही माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि मित्रांनो त्यांना देखील हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण या चॅनलवरती आपण असेच नवीन अपडेट, नवीन व्हिडिओ वेळोवेळी घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.